काय झालं सुभाऊ भाऊ?
काय ठीक आहे.
काय पाऊस का पडतोय काय नको, लयच गरम होतंय. नंतर देतो.
काय काय बोलू रे आता?
विचार ना, जेवण झालं काय?
अरे तेच तेच तीनदा तीनदा कसं रे?
अरे पोरींला सवय राहते चारच्या वेळात यायची, विचार.
हा का?
विचार विचार. अरे लाज वाटते का? ए युवा घ्या तुला, हा अंडी घ्या तू दिसतो एवढूसा एवढूसा, तू लय चाबर आहे रे.
काय
सांग का पुरीच्या बापाला जाऊन.
नको नको, त्या
नाही ना, तू आता घरी सांगत होतो रे मी. हा हे हे जाऊ दे, ह्याचं काही कामच, हे काही कामाचंच नाहीये, पण तुला काही अक्कल पाहिजे. चांगला बीएससी झाला तू आणि कुशाला असं कुठं नाही करतो, पोरी सांगा चॅटिंग करतो रे. हा
ह्यो मला मदत करीत होता, ह्योच शिकवित होता.
उठ उठ पाहिलं, उठ पाय घरी निघ तू. तुझ्याकडे पाहतो, चल चल तुझ्या घरीच सांगतो तुझ्या आईला, चल.
सा- सांगू नका राव.
काय सांगू नका, चल.
चल दिघे, आता आता आहे ना आपण शामरावचं आहे ना कामच तमाम करू. चल चल पटकन, चल पटकन चल.
तेच ना.
ए सुगंधा, जालू चिठ्ठी चालून दिली काय? सुगंधा, तू मला लई आवडती, माझे तुझ्यावर प्रेम आहे. तू लई म्हणजे लई म्हणजे मर जाऊन मेल्याचो आईला सुगंधा, तिला काही लाज वाटते का? बघतेच मी याच्याकडे जाऊन एकदा.
अरे यार दिघ्या, हे श्यामऐवजी आहे ना जालेच गुतला राव आता.
तेच ना राव.
आता रे आता काय करायचं?
आता बघ जेवत आहे ते पुढे.
चल काहीतरी करू आपण, चल पटकन.
आबा, गावात वडाचं झाड आहे म्हणून आपण तरी सावलीला बसतो तो.
हा. अहो आम्ही झाडं लावले, तुम्ही कुठं झाडं लावू राहिले?
हे खरं आहे बरं का आबा, प्रत्येक माणसाने एक झाड लावलं पाहिजे झाल्या तर आपला निसर्ग चांगला राहीन.
मग हा,
मग काय मी तोडीतो काय झाड? काय बोलतो राव, काय माणूस.
मग कशाला सावली येऊन बसला तू? झाड.
ला- लाज वाटते काही? लाज वाटते काही? हा
ए सुगंधा, कमून तोंडात आणते त्याच्या?
काय तोंडात हांदी डोकं फोडलं पाहिजे.
काय झाले?
ते अक्कल आहे कोणाला चिठ्ठ्या लिहायच्या, काय बोलायचं?
मी नाही लिहिली.
अरे मी तुला लई चांगलं समजत होते, असं वाटत होतं खरंच हा माणूस कामाचा आहे. तुमच्यासोबत तर गोड बोलणं पण चुकीचं आहे नालायकांनो.
जाले तुला चिठ्ठी लिहिली?
हा
अरे ए गाय पांजा, हा सुगंधाला चिठ्ठी लिहिली तू?
मी कशा
अरे मी इतके दिवस सोबत आहे पण अजून चिठ्ठी लिहायची डेअरिंग नाही माही, आणि तू कुशाला चिठ्ठी लिहितो बावळटा.
बघा ना, निर्लज्ज कुणीकडचा.
हो, पण मी चिठ्ठी लिहिलीच नाही. आणि मी तरी कशी लिहू चिठ्ठी? आणि कसली चिठ्ठी काय?
अरे माझ्या समोर तर चिठ्ठी फेकून गेला आणि परत म्हणतो कुणी लिहिली. अशी कानाखाली आवाज काढून ना. अरे गोड बोलते तुझ्यासोबत तर जास्त शानपणा करतो काय तू? माझ्या घराकडे फिरक मग सांगते तुला. माकड तोंड्या का तोंड्या मट जाऊन मेल्यात.
अरे जाल्या, तुला अक्कल नाही का रे? हा
ए, पण मी लिहिलीच नव्हती चिठ्ठी आबा.
कशाला अशी उद्योग करावा आपण?
उठ उठ इथून.
डोकं फिरलं पार माझं, काय करावं.
हो सुगंध वहिनी, काय हो, काय झालं?
अरे काय योग्या ही चिठ्ठी.
हा
अरे त्या जालेनी मला चिठ्ठी लिहिली, घराबाहेर फेकली. त्याच्याकडे गेले मेल्याकडे आता विचारायला तर मला म्हणतो मी नाही लिहिली. अशा सणासण दोन तीन वाजवल्या मग त्याच्या.
हा का, ही चिठ्ठी तिने लिहिली का?
हा मग कोण कोण लिहिणार आहे सांग बरं आता मला.
अहो त्याचं अक्षर नाहीये सुगंध वहिनी, हे शामरावचं अक्षर आहे. मी सेम आहे ना शामरावचं असंच अक्षर पाहिलेलं आहे एकदा वहीत.
काय खरं सांगतो का?
शामरावचं आहे, त्याला झापडायचं चांगलं.
मला जाऊन मेल्याचं हे शामरावचं अक्षर आहे.
हा
झालं बिचारा माणूस आहे राव.
त्या शामरावच्या तर गोड बोलाय खरंच त्याची बघतेच मी आता.
झालं काम आपलं. चल.
काय जाल्या राव, हा असं कोणी करतं का?
असं करायला नाही पाहिजे.
ओ शामराव, तुम्हाला काही लाज वाटते का?
अयो
कारण तुम्ही करायचे नाव दुसऱ्यांचे घ्यायचे. ही चिठ्ठी तुम्ही लिहिली ना,
अरे अरे तू काय डोक्यावर पडली का काय? हा आता जाल्याला मारला, आता मला मारते, चिठ्ठीचा परत माझ्यावर घेऊन आली खूप. तू कोण म्हणलं कोण तुला सांग बरं चिठ्ठी मी दिली म्हणून?
हे अक्षर तुमचाच आहे.
मला आधी सांग तुला कोण म्हणलं?
योगेश म्हटलं मला आता.
हा बरोबर आहे. हा तू मगाशी म्हणती जाल्यान टाकली, आता म्हणती मी टाकली. अरे तो योग्याच मेन आहे. आबा तुम्ही चला योग्याकडं, त्याशिवाय होणार नाही. अरे हे माझं अक्षर
अहो
काय लावलंय नुसते हे गावात तपलं.
नाही, ते मी लिहिलीच नाही तर काय संबंध आहे? बघ माझं नाही, जाल्याचं नाहीये.
मग कोणी केलं हे?
चल ना तू योग्याकडे, तुला सांगतो बरोबर.
चल ना, चल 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 चल, हा चल चल.
आबा चला, जाल्याला बे निरोप द्या. हा बरं झालं जाल्या तुम्ही भेटला. ये जाले, घाबरू नको तू, चल
इकडे इकडे, काय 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 नको.
काय रे, काय झालं? कम घाबरू नको.
तुम्हाला सांगतो डेपुटी, चला तुम्ही आधी योग्याकडे चला.
का काय योग्य काय केलं योग्यने?
हा चला चला तुम्ही चला. ही बाईने माया कानाखाली मारली, जाल्याच्या कानाखाली मारली.
अरे पण झालं काय?
सांगतो ना तुम्हाला, चला तुम्ही योग्याकडे.
काय झालं? योग्याने केलं काय?
अरे योग्या, हा काय म्हणला तू?
काय
चिठ्ठी मी लिहिली ही?
मी कुठं म्हटलं चिठ्ठी लिहिली?
तू काय म्हणला माझं अक्षर आहे ते? हा यांना काय सांगितलं भडकून तू?
तूच तर म्हटलं ही चिठ्ठी शामराव लिहिली म्हणून.
ए अरे एक मिनिट, चाललंय काय तुमचं? मला काय कळा ना काय चिठ्ठी काय?
अहो डेपुटी झाले काय माहितीये का, या बाई आल्या पहिल्यांदा जाल्याच्या दोन चार कान फडत आणल्या बरं का.
हा बर, हा
म्हणल्या की ही चिठ्ठी जाल्याने टाकली माझ्या दारामध्ये.
हा हा
थोड्या वेळाने परत गेल्या आणि परत माझ्या कानाखाली मारली येऊन त्यांनी. मला म्हणे तू अक्षर आहे हे, हे म्हणला त्यांना की हे माझं अक्षर आहे, मी लिहिली चिठ्ठी.
अच्छा, चिठ्ठीवर एवढं राजकारण चाललंय होय. म्हणजे आता येईन तुझं नाव घेतलंय का, तू लिहिली म्हणून?
हा
हा
ए योग्य, येईन लिहिली का चिठ्ठी? कोण लिहिली चिठ्ठी?
अं, नाही नाही
तू लिहिली का?
नाही नाही मी नाही लिहिली.
अरे मग तू म्हणतो कस काय?
ए थांब थांब थांब, ह्यो जरा आमचा हे करतो. कोण लिहिली चिठ्ठी? खरं सांग, कोण लिहिली?
येऊ द्या लिहिली.
काय तुझ्या तुझ्या तर तुला लाज वाटते का काही?
या ये
ए नालायका, गावातल्या लोकांना बदनाम करतो का?
हा
कम लिहिली चिठ्ठी तू?
अरे तुला अक्कल आहे का काही? हा अरे मोठ्या माणसाचे नावं घेतो, अरे आमची इज्जत आमचे संबंध खराब करतो का तू गावामध्ये?
अहो मग तुम्ही मला ओरडायचं कशाला? मी चॅटिंग करीत होतो, दरवेळेस आल्यावर मला ओरडता.
म्हणजे तू असा बदला घेतला का?
मग
अरे काय खुनशी वृत्तीचा आहे रे तू.
अरे.
अहो डेपुटी, हा डिग्या इथे ना एका मुलीबरोबर चॅटिंग करत होते, मी यांना चांगलं बोललो. हा टाका त्याला एक.
तू तू चॅटिंग करायला लागला काय तू? एवढ्या एवढा चॅटिंग करायला लागला इकडे येऊन, याच्या नादी लागून.
कळतच नाही याला,
मी याला बी बोललो
बरे.
कळतच नाही याला.
बरं का, म्हणलं हे तुझं काम नाहीये, यांना घरी काढून दिलं. एक म्हणलं बीएससी झालास काही उद्योगधंदा बघावा, तर हे पोरी संग चॅटिंग करत होता, तर मी चांगल्यासाठी बोललो, तर यांनी आमचं असं खराब करून ठेवलं नाव.
आणि त्याचा बदला घेण्यासाठी तू अशी चिठ्ठी चार ठिकाणी फिरवलोय.
अरे
आता किती बदनामी झाली गावात. जर हे माहीत नसतं झालं, त्या जालेवर संशय राहिला असता, त्या बाईंचा याच्यावर राहिला असता आणि मोठाली माग बदनाम झाली असते ना. नालायका, आपलं दुसऱ्याचा बदला घेण्या पायी हे करायचं. वाईट बोलत होता का तो तुला? चॅटिंग करतो त्याला कसं तरी वाईट वाटलं असं ना, म्हणून तुला बोलला ना तो.
जाऊ दे ना, काय आपण काय असं तर-
इकडे सगळे कामधंदे सोडून चॅटिंग करत बसताय तुम्ही इथं.
तुला लाज वाटते का योग्या? अरे तुझ्या वयाची का मी मला माझी इथे ही चिठ्ठी पाठवली.
मी शामराव याला काय चांगला पोरगा समजत होतो, सज्जन. सकाळच्या परी सकाळच्या परी मी म्हणलं सकाळच्या देवळात येतो, इकडून जातो तिकडून, असे धंदे करतोय तू.
अहो त्याच्यामुळेच मी बी त्याला बोललो ना.
घरी नाव सांगत होते ते.
काय नाव सांगत होते मग? काय सांगितलं असतं?
अरे तुया तुझ्या भल्यासाठीच होतं, मला काय करायचं, तू तर ना तिकडे, काय मला काय घेणं आहे मग.
तो चांगल्या करता चाललं होतं ना. बरं आता एक काम करा,
हा
परत जर तू माझ्या घराच्या इकडे तिकडे दिसला ना मग तुला दाखवत असते मी.
बरं एक काम करा, आता झाली गोष्ट इथले इथे बदनामी थांबवा बरं का. त्या बाईची बदनामी होईल, यांची बी बदनामी होईल, आणि तो जरी घरी कळालं तर कुत्र्यावाने आणतील तुला. आता इथून पुढे नीट वागा ना, चिठ्ठ्या लिहू नको.
नाही नाही,
हा
करू हा बाळ.
परत ओरडू नका.
अरे
बघितलं बघितलं का बघितलं का?
म्हणून मी खाल्ला ना वाटता.
अरे काय डांबरट पोरग आहे हे. ए भाऊ, त्या अशा पोराच्या नादीच नका लागू जाऊ.
नाही काय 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 होणार नाही आयुष्यात. काय करायचं आपल्याला तरी, त्यांच्या त्यांचा हात मोडून त्यांच्या गळ्यात पड.
हा बघ, जेवढं ऐकते तेवढं ऐकते, तिथून पुढे सोडून द्यायचं.
माहिती का परत?
पोर आपल्या आपल्यावर नाही घ्यायचं लय.
मग काय नाही, जाऊ दे.